शासनाचं उदाहरण घ्या, लाखो कोटी रुपये खर्च करतात झाडं लावण्यासाठी, परंतु दहा टक्के सुद्धा झाडं जगत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे शासनाची. अशा परिस्थितीत आमचे बंधू स्वतः झाडं लावून स्वतः त्याची निगा राखतात. या जिजामाता नगरमध्ये त्यांनी भरपूर झाडे लावलेली आहे आणि त्यांचं एक जिजामाता नगरमध्ये कोकण बनावं असं स्वप्न आहे. म्हणून आज या ठिकाणी आठवा झाडाचा वाढदिवस साजरा करताना विद्यार्थ्यांसाठी मी एक योजना आणलेली आहे. चौथ्या वर्गात किती विद्यार्थी या ठिकाणी? चौथ्या वर्गातले विद्यार्थी हात वर करा. हा, भरपूर आहे. आपण या ठिकाणी करा. चौथ्या वर्गाच्या विद्यार्थ्यासाठी चौथ्या वर्गाच्या प्रत्येक प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक एक झाड इथून न्यायचं आहे, त्याची लागवड करायची आहे आणि वर्षभर जो चांगलं झाड जोपासेल, पुढच्या वर्षी नवा वाढदिवस आहे म्हणून आपण नऊ विद्यार्थी सिलेक्ट करणार. या नऊ विद्यार्थ्यांसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांचे झाड उत्कृष्ट आणि चांगल्या क्वालिटीचे असेल त्या विद्यार्थ्यांना पाचव्या वर्गापासून दहाव्या वर्गापर्यंत शालेय साहित्य, पेन, वही आणि पुस्तक हे श्रीराम ॲग्रो एजन्सीच्या माध्यमातून मी पुरवणार आहे. त्यामुळं जिजामाता नगरमधील प्रत्येक चौथ्या वर्गातील विद्यार्थ्यांना झाडं लावायचे आहे आणि ज्यांनी झाड लावले त्यांनी इथं शाळेमध्ये नोंद करून द्यायची आहे आणि त्याची निगा चांगल्या पद्धतीने करायची आहे. ज्याचं झाड चांगलं असेल असे नऊ विद्यार्थी आपण त्याच्यात सिलेक्ट करणार आहे आणि दहाव्या वर्गापर्यंत त्यांचा शालेय खर्च आपण झेपणार आहोत. दुसरा एक मुद्दा, या जिजामाता नगरमध्ये एक कोकण बनवायचं आपल्याला. पुढच्या वर्षी प्रत्येक घरासमोर एक नारळाचं, एक आंब्याचं आणि एक जांभळाचं असे तीन झाडं आपण प्रत्येक घरासमोर लावा लागवडीसाठी देणार आहे. त्यानंतर रामेश्वर मंदिरापासून या शाळा
महात्मा फुले, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊसाहेब, छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या ज्या महामानवांनी आपल्या संपूर्ण या समाजासाठी आपले सर्वस्व अर्पण केले असे सर्व समाजसुधारक, या सर्व समाजसुधारकांना अभिवादन करतो. आज आपण या ठिकाणी सुधाकर भाऊ चौधरी आणि त्यांचा संपूर्ण चौधरी परिवार या आपल्या परिसरामध्ये सुधाकर भाऊचं कार्य म्हणजे एक वृक्षवेडा माणूस, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, खरी जात जोपासणारा हा व्यक्ती. या व्यक्तीनं आपल्या सिंदखेडाच्या शहरामध्ये अनेक वर्षापासून प्रत्येक ठिकाणी या वृक्षाची लागवड केली आणि या वृक्षाचं संगोपन करण्यासाठी अनेक अनेक उपक्रम सुद्धा आपल्या या शहरामध्ये राबवले. कोणाला एक झाड वाढवण्यासाठी त्यांनी बक्षिसाचं आयोजन केलं आणि प्रत्येकानं त्या बक्षिसापोटी किंवा म्हणा आपल्या शहरामध्ये त्यांनी अनेक या ठिकाणी झाडाचं संगोपन केलेलं आहे. असा हा परिवार चौधरी परिवार आणि या चौधरी परिवाराने या आपल्या.
दोघं जणी.